लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारी करत खंडणी वसूल करणाऱ्या अंबड भागातील अवैध सावकार संशयित विजय उर्फ भावड्या झनकर याच्या ताब्यातून अंबड पोलिसांनी तब्बल 18 लाख रुपये किमतीची 5 वाहने जप्त करून अंबड गुन्हे शोध पथकाने परिसरात शोध घेत झनकरला बेड्या ठोकल्या. अंबड पोलीस ठाण्यात तक्रारदार किशोर देवरे यांनी शुक्रवारी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित झनकर याच्या विरुद्ध अवैध सावकारी व खंडणी वसुलीचा गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. त्याला शिताफीने ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणून कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. देवरे यांच्याकडून बळजबरीने घेऊन गेलेली सर्व वाहने पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहेत. यामध्ये एकूण 5 वाहनांचा समावेश असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, अतुल बनतोडे, योगेश देसले, सचिन करंजे, योगेश शिरसाट आदींनी केली. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.